नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सोमवारी आम आदमी पक्षाचे सर्वेसर्वा अरविंद केजरीवाल सर्वोच्च न्यायालयात गेले होते आणि अपेक्षेप्रमाणे त्यांना परत एकदा न्यायालयाकडून फटका बसला. तुम्ही त्यांचे समर्थन करणाऱ्यांची वक्तव्य तपासून पहा. हे वारंवार प्रत्येक गोष्टी अगदी समन्स दिल्यापासून त्यांना जेव्हा पहिलं समन्स पाठवलं गेलं ईडीकडून, सो ऑक्टोबरमधली गोष्ट आहे मागच्या वर्षीच्या, तेव्हापासून आजपर्यंत नवं समन्स झालं, दहाव्या समन्सच्या वेळेस त्यांना ताब्यात घेतलं गेलं, त्यांना तुरुंगात गेलं. ते प्रत्येक वेळी असं म्हणायचे की आम्ही कोर्टापुढे जाऊ, न्यायालयामध्ये हे होईल, ह्यांनी कट केलेला आहे. आता जो प्रसंग घडलेला आहे तो लक्षात घ्या. हे न्यायालयामध्ये जामीन मागण्यासाठी गेलेले नव्हते. न्यायालयात ह्यांनी यासाठी गेलेले होते की ह्यांना केलेली अटकच कशी अवैध आहे. म्हणजे हा जगातला एकमेव राजकीय नेता असा आहे की एक तर तो जी काही व्यवस्था आहे, न्यायव्यवस्था, प्रशासन व्यवस्था, तिला तर मानतच नाही. हे सगळं कसं विकल्या गेलेलं आहे काय ते समन्स पाठवल्याच्या नंतर तुम्ही मला काय म्हणून समन्स पाठवलं, मुख्यमंत्री म्हणून पाठवले, वैयक्तिक पातळीवरती म्हणून पाठवले, आम आदमी पक्षाचा नेता म्हणून पाठवले, असे सगळे कुतर्क करून झाले. न्यायालयामध्ये वाटल तशा पद्धतीने केस लांबून ज्याला म्हणतो आपण तारीख पे तारीख ह्यांच्याकडूनच झालेलं आहे. म्हणजे तुम्ही प्रत्येक गोष्टीचं काहीतरी इतकं त्याचा कीस पाडत राहिले आणि आता परिस्थिती जेव्हा अशी आली, हाताच्या बाहेर गेल्याच्या नंतर तुम्हाला जेव्हा अटक करायची वेळ आली तेव्हा नेमक्या निवडणुका आलेल्या होत्या आणि तुम्ही उलटी बोंब काय करताय की निवडणुकीच्या तोंडावरती कसं चालू आहे. म्हणजे जेव्हा प्रत्यक्ष समन्स तुम्हाला पाठवलेलं होतं ती वेळ त्याचा निवडणुकीशी काहीही संबंध नव्हता हे शेंबड्या पोरालाही कळतं. तुम्ही ते सगळं लांबवत गेलात, प्रत्यक्षामध्ये तुम्हाला तुरुंगात टाकल्याच्या नंतर सुद्धा तुम्ही राजीनामा दिला नाही. आणि आता परिस्थिती अशी आहे की एकोणतीस एप्रिलला पुढची सुनावणीसाठी ते त्यांचं म्हणजे जो काही आता हा सगळा विषय आहे सर्वोच्च न्यायालयामध्ये एकोणतीस एप्रिलला, तोपर्यंत आता हे ईडीच्या ताब्यात म्हणजे चोवीस तारखेपर्यंत ईडीच्या ताब्यामध्ये आहे. त्याच्यानंतर ईडी त्यांचं जे काही म्हणणं आहे ते सादर करणार आहे आणि बाकीच्या पुढच्या गोष्टी होत राहतील. आणि याच वेळेस घडलेली दुसरी गोष्ट आहे, चंद्रवीर सिंग म्हणून त्यांचे जे सगळे फंड मॅनेजर पक्षाचे सगळे होते, खजिनदार म्हणूयात आपण त्यांना एक प्रकारे, त्यांना आता ईडीने अटक केलेली आणि ह्या प्रकरणात ही झालेली सतरावी अटक आहे. ज्येष्ठ पत्रकार हर्षवर्धन त्रिपाठी यांनी याच्यावर फार चांगला Video केला, जरूर पहा. सतरावी म्हणजे आता ज्या तुरुंगात असलेल्या की एक कविता, म्हणजे ह्या सगळ्या हे जेव्हा तुम्ही प्रत्येक वेळी यांचे प्रवक्ते आणि त्यांना पाठिंबा देणारे सगळे लिब्रांडू पत्रकार विचारवंत असे म्हणत होते की मनी ट्रेल कुठे आहे, म्हणजे तुम्ही आरोप करता तर प्रत्यक्ष पैसा कुठे आहे. वास्तविक पाहता पैसा कसा गोळा झाला साऊथ झोनमधून म्हणून दक्षिणेतून त्याच्यातले शंभर कोटी रुपये ह्या तेलुगू देश जुना काहीतरी तो टी आर एस तेलंगणा राष्ट्र समितीनंतर झालेला बी आर एस, त्याच्या त्यांनी त्या के कविता त्या कशा अडकलेल्या आहेत, त्याच्यातले पस्तीस कोटी रुपये या चंद्रवीर सिंगनी त्या गोव्यामधल्या निवडणुकीच्या संदर्भात कसे कसे आणि कोणाकोणाला वाटले इथपर्यंत ईडीनी सगळं त्याचं एक चित्र न्यायालयाच्या समोर ठेवलेलं आहे, जे आता तपासातून समोर आलेले. आणि हे अजूनही ओरडतायत मनी ट्रेल कुठे, म्हणजे प्रत्यक्ष पैसा कुठे आहे. तुम्ही पैसा गोळा केला तो माणूस कबूल करतोय, ज्याच्यापर्यंत पोहोचला तो कबूल करतोय, त्यानं ज्याला वाटला तो सांगतोय. म्हणजे हे सगळं न्यायालयाच्या समोर ठेवलं गेलेलं आहे. म्हणजे तुम्ही एक लक्षात घ्या आणि ह्यांचा कुतर्क बघा कसा आहे ते, आमचा आक्षेप त्या ठिकाणी आहे. तुम्ही जेव्हा स्वतः हा नुसता आरोप झाला तरी राजीनामा कसा दिला आणि लोकांमध्ये कसं पोहोचेल आणि काय हे सगळं सांगत होते. तुम्ही स्वतः शीला दीक्षितांचा राजीनामा मागत होते, तुम्ही स्वतः शीला दीक्षितांनी त्यांच्या टॉयलेटमध्ये सुद्धा एसी कसा बसवलेला असा आरोप करत होते. हे असं करणारे लोक जेव्हा शीश महलचं जे प्रकरण समोर आलं की यांनी त्यांच्या सरकारी निवासस्थानावरती कसा आवाढव्य पैसा खर्च केलेला आहे, आयुष्य आरामीच्या सगळ्या कशा गोष्टी केल्यात, हे एक. आणि आता जेव्हा प्रत्यक्ष तुमचे मंत्री तुरुंगात गेले, तुमचे मंत्री तुरुंगात गेले, त्यांचा राजीनामा घेतला गेला, पण हा मात्र माणूस स्वतः पक्ष पक्षप्रमुख आहे, मुख्यमंत्री आहे, नैतिकतेचा ढिंडोरा पिटणार आहे आणि हा तुरुंगात जाऊन आता म्हणजे मागच्या महिन्यातली एकवीस तारीख आहे, एकवीस मार्च पासून हा तुरुंगात आहे. आज आता हा Video तुमच्या समोर येईल तेव्हा सतरा तारीख आहे, सतरा एप्रिल, एकवीस मार्च सतरा एप्रिल, आणि आता पुन्हा म्हणजे पुढची जी तारीख दिलेली ती चोवीस पर्यंत, म्हणजे जवळपास एक महिना हा माणूस तुरुंगात आहे, पण ह्यांनी राजीनामा दिलेला नाही. अडचण सगळ्यात मोठी ही आहे की नैतिकतेचं ढोंग तुम्ही जे वाजवत होते, तुम्ही जे लोकपालची मागणी करत होते आणि तुम्ही स्वतः आता भ्रष्टाचारामध्ये आकंठ बुडालेले आहात. तुम्ही बरं त्याही संशयाचा फायदा देऊन आपण असं मान्य करूयात किंवा तुम्ही नंतर काय ते निर्दोष सुटायचे ते सुटताल, पण तुम्ही स्वतः असं म्हणाला होतात ना, आरोप झाल्याच्या नंतर लोकप्रतिनिधींनी तातडीनं राजीनामा दिला पाहिजे. तुम्ही पण तुमच्या मंत्र्यांचे राजीनामे घेतले, आता जे तुरुंगात खितपत पडलेले आहेत मनीष सिसोदिया आणि सत्येंद्र जैन, पण तुम्ही स्वतः मात्र राजीनामा द्यायला तयार नाही. म्हणजे एक तर तुम्ही राजीनामा द्यायला तयार नाही, तुमचे अतिशय ते अजून एक त्यांचे स्वीय सहाय्यक असलेले विभव कुमार त्यांनाही अटक केलेली आहे. त्याच्यानंतर त्यांचे हे फंड मॅनेजर जे होते वीरेंद्र चंद्रवीर सिंग त्यांना अटक केलेली, सतरावी अटक आहे आता त्या संदर्भातली सगळी, एक दोन नाही. म्हणजे हा जो मूळ आरोप आहे की हा जो काही घोटाळा आहे किंवा हा जो भ्रष्टाचाराचं भयानक प्रकरण आहे हे एका व्यक्तीपुरतं नाही, ही म्हणजे कशी एखादी गँग असावी, कंपनी आहे, आम आदमी हा पक्ष पक्ष नसून आणि त्यांच्या वतीनं हे कसं केलं गेलेलं आहे, हा तर फारच मोठा गंभीर आरोप आहे. पुन्हा म्हणजे लोकशाहीमध्ये एक पक्ष जसं काही टोळी असल्यासारखं काम करतो आणि तुम्ही भ्रष्टाचाराचा पैसा घेतला, तो पैसा तुमच्या पक्षासाठी वापरला, तो तुमच्या पक्षाने गोव्याच्या निवडणुकीत कसा वापरला, इथपर्यंत ते प्रकरण पोहोचलेलं आहे. आणि हे दावे काय करतात आता प्रत्यक्ष न्यायालयामध्ये, तातडीनं ह्यांच्या या याचिकेची सुनावणी झाली पाहिजे का, तर निवडणुकीचा प्रचार करायचा आहे म्हणून. अरे तुम्ही असे कोण लागून गेलात?
प्रत्यक्ष सर्वोच्च न्यायालयाने जेव्हा सांगितलं की तुम्ही काही खास आदमी नाही आहात कोणी, तुम्ही आमच आदमी आहात, बाकीच्या लोकांना जो न्याय आहे त्या न्यायालयामध्ये तोच तुम्हाला पण लागू पडणार. पंचवीस तीस हजार केसेस पेंडिंग आहेत, खटले प्रलंबित आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही असे कोण लागून गेले की तुमचा खटला सगळ्यात पहिल्यांदा घ्यावा म्हणून. आणि हे जे ढोंग करतात ना, तुम्हाला मी परत सांगतो तो आकडा, तेरा जागा पंजाबमध्ये आहेत, समजा हे तेरा जागा लढवत आहेत, Delhi च्या सातपैकी चार जागा लढवत आहेत, गुजरातमध्ये दोन आणि हरियाणाची एक, सगळ्या मिळून जेमतेम वीस जागा हा पक्ष लढतो आहे. आणि ह्यांनी आव काय आणला की आम्हाला निवडणुकीमध्ये प्रचार करण्यापासून रोखलं जात आहे म्हणून आमच्यावरती ही कारवाई केली गेली. अरे ते आपण गमतीत म्हणतो, त्या निळू फुलेच्या चित्रपटातलं एक फार सुंदर वाक्य आहे, तो कोणीतरी एक शिक्षक काहीतरी बोलत असतो आणि निळू फुले जेव्हा त्याला म्हणतात मास्तर तुम्ही बोलता किती, तुमचा पगार किती, म्हणजे तुझी पातळी काय आहे एकूण सगळ्या ह्याच्यामध्ये, तसं त्याच पद्धतीने आम आदमी पक्ष जो काही आव आणायला लागलाय असं आपण समजूयात की ह्यांच्या विरुद्ध काहीतरी कट केलेलं आहे भाजपने. अरे कट करायला तुम्ही प्रत्यक्ष उमेदवार उभे केलेत किती, तुमची ताकद एकूण भारतीय पातळीवरती आहे किती की जेणेकरून तुमच्या विरुद्ध कट केला असं म्हणावं. हे तर Congress ने म्हणलेलं आपण एक वेळ समजू शकतो, त्यांनी ते तितक्या मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना मतदान झालेले आहे मागच्या निवडणुकीमध्ये आणि संपूर्ण देशभर पसरलेली त्यांची एक यंत्रणा तरी आहे, पक्ष यंत्रणा. हे जेव्हा असं म्हणतात की आमच्या विरुद्ध कट केलेला आहे, तुमची ताकदच किती आहे? केजरीवालचा पक्ष हा एकूण सगळ्या मिळून वीस जागा लढवतो आहे आत्ताच्या या लोकसभा निवडणुकीमध्ये, आणि हे मात्र असं म्हणाले की आमच्या विरुद्ध कट कसा केले गेलेला आहे. ज्या वेगवेगळ्या लोकांना ताब्यात घेतल्या गेलेला आहे, ज्या पद्धतीनं आपण म्हणजे तो फास आवळत गेलेला असं आपण म्हणतो तसं, त्याच्यातून केजरीवाल सुटकाय सुटण्याची शक्यता फार थोडी आहे. त्याच्यावरची ही उसंतवाणी. सुप्रीम कोर्टाचा नवीन दणका, तुटला मणका केजरूचा, वकिलाचा तर्क चालेना जरासा, मिळेना दिलासा केजरूला. इलेक्शन तोंडी झाला म्हणे घात, आपलेच दात घशात हे. राजीनामा देती होवनी आनंद, भ्रष्टाचार कंद पक्ष सारा. विदेशी पसार आपला राघव, अडके विभव सापळ्यात. इमानदारीची उतरली वर्दी, तुरुंगात गर्दी पहा किती. कांत म्हणे आप पक्ष नव्हे टोळी, कायद्याची गोळी लागो त्याला, कायद्याची गोळी लागो त्याला. ह्यांचे खासदार गायब आहे. ह्यांनी राज्यसभेची खासदारकी पैसे घेऊन वाटली असा जो आरोप केला जातो ते सिद्ध करणारी कृती आता त्यांचेच खासदार करतायत. पक्षाचा प्रमुख तुरुंगात आहे, बाकीचे नेते तुरुंगात आहेत. या सगळ्या प्रकरणामध्ये यांच्या खासदारांनी समोर उतरून आंदोलन करायला पाहिजे होतं किंवा पक्षाचा प्रचार करायला पाहिजे होता. आता निवडणुका चालू आहेत तर ह्यांचे राज्यसभेतले खासदार गायब झालेले आहेत. राघव चड्ढासारखा यांचा तथाकथित उजवा हात आता इंग्लंडमध्ये जाऊन बसलेला आहे, वापस यायला तयार नाही.
राजकुमार आनंद सारख्या त्यांच्या मंत्र्यांनी राजीनामे दिलेले आहेत. विभव कुमार हे त्यांचे स्वीय सहाय्यक, त्यांना ताब्यात घेतलेले ईडीनं आता, आणि आता त्यांचे जे फंड मॅनेजर आहेत चंद्रवीर सिंग यांच्यावरती पण कारवाई केलेली. हे सगळं पाहता केजरीवाल यांच्या भोवती अतिशय मजबूत असं जाळं रचलं गेलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ते पूर्णपणे अडकलेले आहेत असं दिसून येतं. इथेच थांबूयात. धन्यवाद.